नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. Ganesh उत्सवाच्या निमित्ताने पर्यावरण संरक्षणाला हातभार लावत पलूस नगर परिषदेने अभिनव उपक्रम राबवला. माझी वसुंधरा अभियान शून्य पॉईंट सहा अंतर्गत जलतत्वांचे संरक्षण व संवर्धन या उद्देशाने पलूस शहरातील हुतात्मा स्मारक येथे तयार करण्यात आलेल्या कृत्रिम कुंडात गणेश मूर्तीचे विसर्जन करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून सातव्या दिवसापर्यंत सुमारे अडीचशे ते तीनशे घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन या कुंडात करण्यात आलं. नगर परिषदेच्या उपक्रमाचे शहरातील नागरिक आणि सोशल मीडियावरून मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. नगर परिषदेच्या उपक्रमामुळे नदी, तलाव, विहिरी यासारख्या नैसर्गिक जलस्रोतांचे प्रदूषण टळले असून पर्यावरण संवर्धनाचा सकारात्मक संदेश नागरिकांपर्यंत पोहोचलाय. पलूस नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. गणेशोत्सव काळात नैसर्गिक जलस्रोतांचे संरक्षण व्हावे आणि पर्यावरणपूरक पर्याय नागरिकांपर्यंत पोहोचावा यासाठी नगर परिषदेने आवाहन केलं होतं. या आव्हानाला प्रतिसाद देत शहरातील शिक्षक कॉलनी, गंजीखाना, विद्यानगर, विकास कारखाना, आदर्श पार्क, पलूस कॉलनी, नागेवाडी, परांजपे कॉलनी, गावभाग, समर्थ कॉलनी आणि इतर भागातील नागरिकांनी आपल्या घरगुती गणेश मूर्ती कृत्रिम कुंडात विसर्जित केल्या. नगर परिषदेच्या या पर्यावरणपूरक उपक्रमामुळे शहरात स्वच्छता व जलसंवर्धनाबाबत जागृती निर्माण झाली असून नागरिकांनी याला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिलाय. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.